जय भीम. KK news 24मध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आठवणीत रंगला हरदास हायस्कूल माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा. शाळेचे जुने मित्रमैत्रिणी भेटल्यामुळे चेहऱ्यावरील आनंद ओसंडून वाहत होता.
त्या चालणारच आहे, कारण जितके लोक तुम्ही जोडणार तितक्या व्यक्ती तितक्या प्रकृती. त्याच्यामुळं मोठं मन करून कुठंही किंतु परंतु.
विद्यार्थी ग्रुपचे मी खूप खूप आभार आणि धन्यवाद करते. आज मी आपल्या हरदास हायस्कूल कामठीतील आपल्या स्नेह मेळावा कार्यक्रमाच्या व्यक्तिगत भागात आपले सर्वांचे स्वागत करत आहे. हरदास हायस्कूल माजी विद्यार्थ्यांच्या आयुष्यातील एक महत्त्वाचा भाग आहे आणि या कार्यक्रमामध्ये स्नेहबंधूच्या साथीची उपस्थिती खूप मौल्यवान असते. हरदास हायस्कूलच्या स्नेह मेळाव्याच्या कार्यक्रमात आम्ही
हुनी ताटी गरमा, धन्य तू जन्मली बाभीमासाठी गरमा. शेण उपसायाची गोवऱ्या थापाची, शेण उपसायाची गोवऱ्या थापाची, कधी उपवाशी तर कधी शिळी पाती, कधी उपवाशी तर कधी शिळी पाती, फाटक्या लुगड्याच्या, फाटक्या लुगड्याच्या बांधियल्या गाठी, फाटक्या लुगड्याच्या बांधियल्या गाठी गरमा, धन्य तू जन्मली बाभीमासाठी.
वासराची घ्या मला, घ्या मला, घ्या मला, गाडीत घ्या हो मला, गाडीत घ्या हो मला.
थांबा हो थांबा गाडीवाले दादा, आहे एकटा मी, भीम माझे नाव, राहिले दूरवरी माझे गाव, गाडीत घ्या हो मला.